खालील प्रश्नांची प्रत्येकी 5 ते 7 वाक्यात उत्तरे लिहा. गाडेकाराचे कोणते गुण लेखकाने सांगितले आहेत? उत्तर. मुलांची विचारपूस करणारा Gadekar प्रेमळ होता. तो परिश्रमाने पैसे मिळवणारा होता. वाड्यावरच्या मुलांच्या अभ्यासाची काळजी करणारा आणि गाड्याच्या रेड्यामुळे आपले पोट चालते याची कृतार्थ जाणीव त्याला होती. नेहमी आनंदी स्वभाव. मुलांच्या उत्साहाने गणेश विसर्जन, होळी उत्सवात भाग घेणारा Gadekar रसिक व एक कलाकार होता. मुलात मूल होऊन त्यांच्यात रमणारा, मुलांना भजन शिकवणारा Gadekar ओढगस्तीचे जीवन जगूनही जगात आपण सुखी असलेला एकमेव माणूस असल्याचा आव आणायचा. परोपकारही ऐपतीप्रमाणे करायचा. हे गुण गाडेकाराचे सांगितले आहेत. प्रश्न दुसरा. होळीच्या दिवसात Gadekar कोणती धमाल करीत असे? होळीच्या दिवसात Gadekar चित्रविचित्र पोशाख अंगावर घालून वाड्यात नाचत नाचत फिरे. लोक त्याला पैसे देत. धुळवडीच्या आधी 2 दिवस गावात नाचणाऱ्या रोमटात तो कधी मारुती, कधी लक्ष्मण, राक्षस, वानर तर कधी रावणाचे सोंग घेऊन नाचे. अशी धमाल होळीच्या दिवसात Gadekar करायचा. गाडेकाराचा मृत्यू कसा झाला? उत्तर. रोजच्याप्रमाणे सकाळी Gadekar आपला गाडा लाकडाचा ब्रेक लावून उतरणीवरून हाकत होता. अचानक ब्रेकला बांधलेला दोरा तुटला. त्यामुळे गाडा विनाअडथळा वेगाने धावू लागला. रेडे उधळून वेगाने धावू लागले. गाडेकाराने पुढला धोका ओळखून गाड्यापुढे उडी घेऊन गाडा रोखण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. उतरण असल्यामुळे गाडीला व रेड्यांना आवरणे कठीण गेले. शेवटी गाडा गाडेकारासकट एका विजेच्या खांबावर जोरात आदळला. त्याच वेळी त्याचे डोकेही त्या खांब्यावर आपटून छिन्नविच्छिन्न होऊन त्यातच त्याचा मृत्यू झाला. गाडेकाराने कोणते सोंग घेण्याचा हट्ट धरला? गाडेकारावर लोक खुश का झाले? त्या वर्षी गाडेकाराने दहामुखी रावणाचे सोंग घेण्याचा हट्ट धरला. मग एका हुशार पेंटरने कागदी पुठ्ठ्याची 9 तोंडे करून गाडेकाराच्या खांद्याला व्यवस्थित बांधली. दहामुखी रावण त्या वर्षी उत्कृष्ट नाचला. रामरावणाचे युद्ध तर इतके सुरेख झाले की आजूबाजूच्या भागातील लोकसुद्धा मुद्दाम ते युद्ध बघण्यासाठी आले होते. दहामुखी रावणाच्या सोंगामुळे Gadekar सर्वमुखी झाला. जमलेल्या सर्व लोकांनी खुश होऊन त्याची वाहवा केली. Thanks for watching. Do subscribe.